नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईटचा थोडा अंधार येतोय. सो जस्ट घरी आलेली आहे, देवपूजा केलेली आहे. समीर आलेला होता पण तो गेला हेअरकट वगैरे करायला, बोरिंगचं पाणी घेतलं, हेअरकट करायला गेला आणि जेवण वगैरे लावेपर्यंत त्याला जे म्हणजे जेवण भात वगैरे घालेपर्यंत, कुकर लावेपर्यंत त्याला बत्ती करायला वेळ नाही मिळाला. सो मी आता आल्यावरती बत्ती केली आणि सो आमचं डाळ भात हे बेसिक आहे. मग काहीतरी अंडी वगैरे बनवणार आहे कारण की आज बुधवार आहे. सो चाललेला आहे रुटीन आणि बघूया काय काय होतं या ब्लॉगमध्ये. आणि मला सजेस्ट करा कोणत्या कोणत्या टॉपिकवरती मी ब्लॉग बनवू शकते. मेसेज करून सजेस्ट करा. जसं की आज माझा एक फ्रेंड मला समजावत होता असे ब्लॉग बनव तसे ब्लॉग बनव. आणि हा महिना आहे जुलै. जराशी इथल्या इथे तरी
आठ ते आठ.
मला ते इंग्लिशमध्ये लिहितो.
इकडे बघ जराशी.
वहिनी, इकडं तर आठ ते आठ लिहिलंयस.
हां, सो एक रील शूट केली आहे आणि जाम कॉमेडी रील झाली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये माझा मेकअप बघूनच असं हसायला येत होता. रील बनवायच्या आधीच मी आणि मी एवढं हसलो आहे. तो मेकअपच असा विचित्र विचित्र म्हणजे फनी वाटत होता. आणि मस्त रील झाली आहे, जाऊन बघा चॅनलला. सो मी मगाशी म्हणत होती की हा जुलै महिना आहे आणि जुलै महिन्यामध्ये म्हणजे आमचा जो ग्रुप होता शाळेचा, शाळेत असताना, तो मी फोटो शेअर करेल इकडे कुठेतरी. तर त्याच्यामध्ये आमच्या चौघींचा बड्डे असायचा जुलैमध्ये, म्हणजे मी, नेहा, प्रतिका आणि रुपाली. रुपाली ॲक्च्युली तेव्हा आमच्या एवढ्या ग्रुपमध्ये नव्हती, तर आमच्या तिघींचे तर बड्डे असायचे, मी, नेहा आणि प्रतिका. सो आमचं असं आम्ही गिफ्ट घ्यायचो आणि तो म्हणजे आमची प्रथा होती की आम्ही त्या व्यक्तीचा बड्डे आहे त्या व्यक्तीला गिफ्ट घ्यायचो आणि त्याच्या घरी गिफ्ट आणि केक घेऊन जायचो. मग त्याच्या घरचे काहीतरी आम्हाला पार्टी, ॲज अ पार्टी काहीतरी पावभाजी, म्हणजे आमच्याकडे पावभाजी असायची, मग कोणतरी पुलाव वगैरे असं सगळ्यांकडे वेगळं वेगळं असायचं. म्हणजे प्रत्येकाच्या बड्डेला आमचा कमीत कमी सात आठ लोकांचा ग्रुप होता आणि त्यांच्या घरी आम्ही जाऊन अशी प्रथा बड्डे असं सेलिब्रेट करायचो आम्ही.
आणि जुलैमध्ये तर म्हणजे कॉन्ट्रो काढून शंभर रुपये वगैरे असा कॉन्ट्रो काढून. आणि जुलैमध्ये माझा बड्डे, म्हणजे सगळ्यात पहिला प्रतिकाचा बड्डे, आज तिचा बड्डे आहे सेकंड जुलै प्रतिकाचा बड्डे. मग पुन्हा आठ जुलै माझा बड्डे, न नऊ जुलै रुपालीचा असायचा, नऊ जुलै रुपालीचा आणि एकोणीस जुलै नेहाचा बड्डे. नेहा माझी बेस्ट फ्रेंड, चाइल्डहूड फ्रेंड, जिने माझ्यासाठी पोएम लिहिलेली आहे, ती मी दाखव वाचून दाखवणार आहे कधीतरी लवकरच. सो तिचा बड्डे एकोणीस तारखेला. असा पूर्ण जुलै महिना आमचा बड्डे बड्डेमध्ये जायचा. आणि लगेच पाच ऑगस्टला पुन्हा पूजाचा बड्डे. सो असा आमचा तीन चार बड्डे असायचे जुलैमध्ये, तर तीन बड्डे ऑगस्टमध्ये, एक चौथा बड्डे सो जुलैमध्ये. आणि मग ते वेगळीच मजा असायची. मग कॉन्ट्रो काढायचा, सगळ्यांचे पैसे जमा करायचे, मग गिफ्ट घ्यायला जायचं. आणि आम्ही खारला राहायचो, खार खार रोडला. तर मग बँड्राला गिफ्ट घ्यायला जायचं. मग ते गिफ्ट घ्यायला पण दोन तीन वेळा ग- जमायला लागायचं, कारण की एकीकडे नाही आवडलं दुसरीकडे जायचं जरा. तर मग एकीकडे नाही आवडलं तर दुसरीकडे जायचं परत. मग आणखी काय, मुलींना तर खूप ऑप्शन असतात, पण जशी मुलं होती महेश वगैरे, योगेश, हे ह्या लोकांना काय घ्यायचं ते नेहमी प्रश्न असायचा. आणि मुलींना तर भरपूर ऑप्शन भेटायचे, तरी पण आम्ही इतकं फिरायचो, म्हणजे बापरे गिफ्ट घ्यायचं गिफ्ट घ्यायचं आहे, मग खेरवाडीमध्ये जा, बँड्राला, कधी खार स्टेशनला बघायचं. एवढं ते एक म्हणजे एक फेस्टिवल असायचं आमच्यासाठी बड्डे म्हणजे. आणि तेव्हा शाळा कॉलेजमध्ये असताना दुसरं काय असायचं आपल्या आयुष्यात, अभ्यास आणि मजा मस्ती बस. आणि मग मस्त हवा तेवढा वेळ असायचा. आता आता कोणाच्या घरच्यांच्या बड्डेसाठी पण इतका वेळ आपल्याला काढता येत नाही आणि शॉपिंग वगैरे करता येत नाही, असे वेळ आली आहे. पण तेव्हा म्हणजे खरंच गोल्डन डेज बोलतात ना ते शाळेतले. आणि मग जायचं घरी. आणि खरंच आज मग प्रतिकाचा बड्डे होता, तर आज तिला विश केला आणि फोटो वगैरे ठेवल्याच्या नंतरला मग तिला म्हणलं केवढी मजा करायचो आपण. जुलै महिना आला की सगळं फिरून फिरून फिरून, कारण की ठीक आहे एका महिन्यात एकाचा बड्डे आहे ते समजू शकतो, चल फिरतोय. एका महिन्यात तिघींचा बड्डे आणि प्रत्येक वेळेला मग हिच्या बड्डेसाठी भेटा, तिच्या बड्डेसाठी भेटा. आणि मेन म्हणजे आमच्या नेहा. सो मला आलेला आहे बड्डे गिफ्ट वैशालीकडून, माझी महिंद्रामधली फ्रेंड.
पार्टी चालू आहे का?
सो ऑर्डर केलेलं तिने, ड्रेस आहे, माझाच ॲड्रेस दिलेला आणि मला दोन दिवस आधी सांगितलेलं की गिफ्ट येणार आहे म्हणून.
नंतर काय? Restaurant your tea break by me.
सो ते आज आलं आहे.
आणि त्याला हॉटेल कुठलं ते विचारलं, रेस्टॉरंट कुठलं आहे, कुठलं हॉटेल चांगलं आहे म्हणजे कारवान.
आणि हा हा ड्रेस मी बघितलेला ॲक्च्युली आणि मला आवडलेला पण, पण मी दुसरा घेतला, जसं की आपल्याला भरपूर ड्रेस आवडतात.
आपण स्पेल करू, स्पेल वगैरे.
कारवान हॉटेल, कारवान restaurant.
So हा मी बघितलेला तोच तिने order केला आहे आणि बघते आता ओपन करून कसा आला आहे.
C A L A L A V A N.
बस बस एवढं. सो काल टॉपिक अर्धवट राहिलेला आणि <coughs> सो काल टॉपिक अर्धवट राहिलेला आणि टॉपिक चालू होता नेहाच्या गिफ्टवरती. तर नेहा ही एवढी चूजी गर्ल आहे, तिला काही गिफ्ट घ्यायचं म्हटलं तर खूप शोधायचो आम्ही, बापरे. आणि कारण की ती आम्हाला माहिती आहे, as a best friend we know की तिला काही आवडताना खूप मुश्किल आहे, तर आम्हाला खूप शोधावं लागायचं तिला काही घेताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती स्वतःच्या पण शॉपिंगला जायची ना, स्वतः शॉपिंगला जायची, कितीतरी वेळा ती रिटर्न यायची, तिच्या घरचे कंटाळायचे की बाबा ह्या मुलीला काहीच आवडत नाही. आणि म्हणजे ती अशी होती आणि जास्त पॅम्पर्ड वगैरे, कारण की म्हणजे सगळे जॉईंट फॅमिलीमध्ये कधी कामं नाही केलेली वगैरे, म्हणजे असं एकदम आम्ही लोकं राहिलेलो आहेत. मी पण जॉईंट फॅमिलीतच राहिलेली आहे, काका काकी वगैरे सगळे एकत्र. आणि म्हणजे काकी वगैरे तर माझी असं कधीच नाही झालं की मला कामं पडली आहेत, सगळं काकी मम्मीमध्येच मॅनेज होऊन जायचं. सो ठीक आहे. आणि माझं असं होतं ना की माझे मल्टिपल ग्रुप असायचे. आता जे मी ग्रुपचं सांगत होती, आता हे बोलते ते आम्ही एकत्र ट्युशनला होतो, एका एरियात राहणारे, सोबत शाळेत जाणारे येणारे, हा एक ग्रुप. आणि मग दुसरा परत माझ्या वर्गातला ग्रुप होता, मेघना दीपाली. मेघना दीपाली माझे बेस्ट फ्रेंड शाळेतले, मेघना दीपाली. आणि मग कॉलेजला असताना श्रद्धा आम्हाला जॉईन झाली. सो मग तो चौघींचा एक वेगळा ग्रुप बनला. मग कॉलेजमध्ये असताना तर शाळेत असताना आम्ही वर्गातला म्हणजे क्लासमेट्स आम्ही मेघना वगैरे ते लोक आम्ही बड्डे नाही करायचो. जेव्हा कॉलेजला गेलो तेव्हा आम्ही बड्डे सेलिब्रेट करायला लागलो. सो तेव्हा मग परत तो आणखी वेगळा ग्रुप, मग सकाळी त्यांच्याबरोबर फिरायला जायचं वगैरे मस्तपैकी कॉलेज म्हणजे मेघना वगैरे कॉलेज फ्रेंडसोबत. आणि मग संध्याकाळी परत मग हे लोकं घरी यायचे. आमच्या घराजवळचा ग्रुप जो मी बोलते महेश प्रतिका नेहा वगैरे, सो तो ग्रुप परत संध्याकाळी घेण घरी येणार. सो असा बड्डे मस्त बिझी आणि खूप छान सेलिब्रेट करायचो आम्ही. सो असो खूप छान मेमरीज आहेत लहानपणीच्या, जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. आणि जसं मी बोलली काल पण नेहाने जी पोएम लिहिलेली आहे ती मी कुठल्या तरी ब्लॉगमध्ये एकदा वाचून दाखवेन आणि खूप छान लिहिलेली आहे पोएम. कधी मी इमॅजिन पण नाही केलेलं की माझी फ्रेंड माझ्यासाठी पोएम लिहेल. सो ती पण वाचून दाखवायची बाकी आहे, एखाद्या ब्लॉगमध्ये आपण टाकू ती. So thank you for watching complete blog आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.